श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे रथसप्तमी. रथसप्तमीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अनेक वेळा इडापिडा असते, तसेच मुले सारखे आजारी पडत असतात. एक जण झालं की दुसरा आजारी पडतो. घरामध्ये काही केल्यास सुख हे लाभत नाही. भरपूर वेळा घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते, पण आपल्याला त्या गोष्टी कळत नाही. तर आता या नजरबाधा नक्की म्हणजे काय? तर भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग आपल्या घराचीच कुठेतरी प्रगती ही खुंटत असते. तसेच भरपूर वेळा आपल्या घरामध्ये जर तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील भरपूर वेळा नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडते, त्याचा देखील प्रभाव आपल्यावरती पडतो. आपण बाहेरून घरामध्ये भरपूर अशा वस्तू आणत असतो, त्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा देखील प्रभाव आपल्यावरती पडत असतो. तर ही सर्व नजरबाधा आहे, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. तर या दिवशी आपण जेव्हा फरशी पुसत असतो तेव्हा फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी आवर्जून टाकायची आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. त्यामध्ये आपल्याला लिक्विड देखील टाकायचं नाही. तुम्हाला वाटलं थोडंसं लिंबू तुम्ही त्यामध्ये लिंबाचा रस हा टाकू शकता, पण आपण यामध्ये लिक्विड टाकायचं नाही आणि याच पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हा झाला अत्यंत साधा आणि सोपा उपाय. आता या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या पूर्ण घराची प्रगती होईल. तर ही वस्तू कशी जाळायची ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्याला संध्याकाळी आपली देवपूजा झाल्यावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही सायंकाळी अगदी 6च्या नंतर देखील हा उपाय करू शकता. रात्रीपर्यंत हा उपाय केला तरी पण चालेल. पहिल्यांदा आपली देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा जे कापूर जाळण्यासाठी भांडं असतं ते घेतलं तरी पण चालेल. मातीची पंती घेतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहे. ज्या काही अख्ख्या अक्षदा आहे त्या आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहे. नंतर आपल्याला 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम होईल आणि भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. 5 कापराच्या वड्या त्या तांदळावरती टाकायच्या आहे. नंतर आपल्याला शुद्ध तूप हे टाकायचं आहे. गाईचं असलं तरी पण चालेल आणि म्हशीचं असलं तरी पण चालेल, फक्त शुद्ध तूप हे टाकायचं आहे. नंतर आपण 2 वेलच्या घ्यायच्या आहे. ज्या हिरव्या वेलच्या असत्या अख्ख्या वेलच्या आपल्याला 2 त्यावरती टाकायच्या आहे. नंतर आपल्याला 2 लवंग टाकायचे आहे. आता लवंग देखील कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे, असे लवंग आपल्याला त्या कापरावरती टाकायचे आहे. आणि आता सर्वात शेवटची गोष्ट ती म्हणजे काळे तीळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही जिथे पूजेचं साहित्य घेता तिथे तुम्हाला सहज काळे तीळ मिळून जाईल. तसेच आता किराणा दुकानामध्ये पण काळे तीळ मिळतात, तिथून तुम्ही काळे तीळ हे नक्कीच आणू शकता. आणि या सर्व वस्तूंचा जाळ करायचा आहे. आता हा जाळ जोपर्यंत होत आहे तोपर्यंत आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. गायत्री मंत्रामध्ये खूप ताकद आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आपल्याला गायत्री मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जर 108 वेळा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, मग तुम्ही त्याचे श्रवण देखील करू शकता. तसेच हा जेव्हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरातील दरवाजे, खिडक्या हे सर्व काही उघडे पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः घराच्या बाहेर जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हा धूर शांत झाल्यावरती आपण ही जी काही पंती आहे ती घरामध्ये फिरवून घ्यायची आहे. हा धूर घरामध्ये फिरवायचा आहे. तुमच्या दरवाजावरून देखील ही पंती 3 वेळा उतरून घ्यायची आहे. नंतर तुम्ही ही पंती दरवाजाच्या बाहेर देखील ठेवू शकता किंवा बाहेर ठेवणे जर तुम्हाला शक्य नसेल तर आतमध्ये गॅलरीमध्ये आणून देखील ही पंती ठेवू शकता, जेव्हा पण धूर शांत होईल तेव्हा. आणि हे सर्व झाल्यावरती आपल्याला देवापुढे बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होते, घराची मुलांची प्रगती होते, जे काही आजारपण असेल किंवा कोणतीही नजरबाधा असेल, कोणतीही वाईट शक्ती असेल ती पूर्णतः दूर होऊन जाऊ दे व घरामध्ये सुखशांती लाभू दे अशी आपण मनोकामना करायची आहे. आणि ती पंती त्यामध्ये जी काही राख आहे ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. फक्त आपल्याला तुळशीच्या झाडाला ही जी काही राख आहे ती टाकायची नाही. त्यानंतर आता आपल्याला या दिवशी तुळशी मातेसमोर देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अख्खे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मातीची पंती किंवा कणकेचा दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे जर तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल आवर्जून टाकावं. तिळाचं तेल नसेल तर सफेद तीळ आहे ते आपल्या तेलामध्ये टाकायचे आहे. मग शुद्ध तेलामध्ये थोडेसे सफेद तीळ टाका आणि असा दिवा तुम्ही तुळशीसमोर लावायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आणि तुळशी मातेसमोर तुम्हाला जी काही इच्छा मागायची आहे ती इच्छा तुम्ही नक्कीच मागू शकता. त्या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे व अडचणी अडथळे दूर होऊ दे यासाठी देखील आपण मनोकामना करू शकता. आपण जो काही दिवा प्रज्वलित केलेला आहे तो दिवा निदान रात्री 12 वाजेपर्यंत तरी चालत राहिला पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.